नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेतील लोकप्रिय अभिनेत्री म्हणजेच जुई गडकरी. तर जुई गडकरी या अभिनेत्रीवर नुकतंच दुःखाचा डोंगर कोसळला आहे. तर चला पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तत्पूर्वी फिल्मी बायोग्राफी या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. तर स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका म्हणजेच ठरलं तर मग ही आहे. यातील सायली आणि अर्जुनची जोडी प्रेक्षकांना खूप आवडते, परंतु दामिनी आणि अर्जुनला कोर्ट ड्रामा पाहायला मिळत आहे. त्यामुळे अर्जुनने आता या मालिकेतून नुकतंच ब्रेक घेतला आहे. त्यामुळे सायलीला म्हणजेच जुईला मोठा धक्का बसला आहे. या मालिकेतून ब्रेक घेऊन तो देवदर्शनासाठी जात आहे. अर्जुन म्हणजेच अमित भानुशाली. त्याने चाहत्यांना फोटो शेअर करत सांगितले आहे की तो इंदोरला जात आहे आणि 12 ज्योतिर्लिंगापैकी एका महादेवाचे म्हणजेच महाकालेश्वर या ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेत आहे. यांचे फोटो तो सोशल मीडिया अकाउंटवरून त्यांच्या चाहत्यांना शेअर करत आहे. त्यामुळे या मालिकेतून ब्रेक घेतला असावा अशी माहिती समोर आली आहे. तर मित्रांनो, सायली आणि अर्जुनची गोड जोडी तुम्हाला आवडते का ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.